जय श्रीराम. सर्वदर्शनाय या माझ्या चॅनलमधील, या माझ्या चॅनल परिवारातील सर्व माझ्या कुटुंबातील सदस्यांना माझा प्रेमपूर्ण आदरपूर्वक नमस्कार. तुम्ही खूप छान छान कमेंट्स करताय, सकारात्मक कमेंट्स करताय. तुम्ही जी मला ऊर्जा देताय, सकारात्मक ऊर्जा देताय, तुमच्याकडून जे मला ब्लेसिंग्स मिळत आहेत, जे आशीर्वाद तुमचे मला मिळत आहेत, त्याच्यापेक्षा आई जगदंबा कुलस्वामिनी स्वामी समर्थ श्री सद्गुरू नारायण हरी जे जगतपालक आहेत या सृष्टीचे, कितीतरी जास्त करोडोंच्या पटीने तुम्हाला आशीर्वाद देवोत, हीच अगदी मनापासून प्रार्थना. आणि खूप खूप धन्यवाद. तुमचं जे प्रेम मला मिळतंय, तुमचा जो प्रतिसाद मला मिळतोय, त्याच्यासाठी मी तुमची अगदी मनापासून आभारी आहे. आजचं आपलं सकारात्मक वाक्य आहे, गोष्टी घडवून आणण्याची शक्ती माझ्यात आहे. मला माझ्या स्वप्नांचा पाठलाग करावा लागेल आणि ते पूर्ण करावे लागेल. वाक्य थोडंसं रिपीट करते पुन्हा. गोष्टी घडवून आणण्याची शक्ती माझ्यात आहे. मला माझ्या स्वप्नांचा पाठलाग करावा लागेल आणि ते पूर्ण करावे लागतील. म्हणजे माझं जे स्वप्न आहे, एक प्रत्येकाचेच स्वप्न असतात, इच्छा असतात की मला कुठल्याही परिस्थितीत हे कमवायचं आहे, मला या पद्धतीत डिग्री घ्यायची आहे, मला याचं शिक्षण कंप्लीट करायचं आहे, किंवा मला इथे जॉब हवा आहे, किंवा जर व्यवसाय असेल तर मला हा व्यवसाय या पटीने पुढे न्यायचा आहे, किंवा त्याला एका वेगळ्या छान टॉप लेवलला जायचं आहे, मला नावलौकिक हवा आहे, मला प्रसिद्धी हवी आहे, मला मान सन्मान हवा आहे. प्रत्येकाची स्वप्न असतात आणि ती स्वप्न पूर्ण करण्यासाठी काय करावं लागेल, तर मला त्या स्वप्नांचा पाठलाग करावा लागेल. म्हणजे काय करायचं आहे, त्या दिशेने ती स्वप्न पूर्ण होण्यासाठी मला कृती करावं लागणार आहे, मला तशी कृती करावी लागणार आहे, त्या मोडमध्ये मला राहावं लागणार आहे आणि ती स्वप्न प्रत्यक्षात उतरवण्याची क्षमता, ती ताकद माझ्यात आहे. ब्रह्मांडाने, या ब्रह्मांडाने, या दिव्य शक्तींनी मला जन्म दिलेला आहे. त्याच दिव्य शक्तींनी आई कुलस्वामिनी जगदंबा, तुमची ज्यांच्यावर श्रद्धा आहे त्या शक्तींनी ती ताकद, ती शक्ती तुम्हाला दिलेली आहे की तुमची जी स्वप्न आहे, ज्या तुमच्या इच्छा आहेत त्या तुम्ही पूर्ण करू शकता, अशी ताकद त्यांनी तुम्हाला दिलेली आहे. तीच ताकद वापरून ज्यावेळेस तुम्ही कृती करताल त्यावेळेस तुमचं स्वप्न तुम्ही सहज, अतिशय कष्टाने मेहनत घेऊन पण हो, सहज तुमच्या कृतीने ते तुम्ही नक्कीच पूर्ण करू शकताल. आजचं वाक्य पण अतिशय सुंदर, मला बोलतानाच एवढी सकारात्मक ऊर्जा जाणवली. आज तर एफर्ट्स माझं सुद्धा असं असं आत्ता असं व्हायला लागलंय, कदाचित तुमचे जे शुभाशीर्वाद मला मिळत आहेत, तुमच्या ब्लेसिंग्स मला मिळत आहेत, माझीही ऊर्जा वाढते. आपण एक ठरवलेलं असतं, आज दिवसभरात मला हे करायचंय, मला आज हे इंटेन्शन्स येत आहेत. माझे प्रिय सदस्य आहेत जे माझे व्हिडिओज बघतायत, त्यांच्या काही मागण्या असतात. चला की इथून तो आवाज येतो आणि तो ॲक्च्युली इथून नाही येत, तो इकडून येतोय. तो ब्रह्मांडातून असा आवाज येतोय की आज थोडंसं याच्यावर बोल. माझ्यामार्फत ते तुमच्यापर्यंत संदेश पोचवत आहेत हे मला अगदी स्पष्ट जाणवतं, कारण खूप स्ट्रॉंगली एनर्जी असती. माझ्या डोक्यात कसलेही विचार नसतात, अचानक असा विचार येतो की आज हा व्हिडिओ बनव. ओके, तेच ताकद देतात, तेच कृती करण्याची शक्ती देतात, एनर्जी देतात, मार्ग दाखवतात. मी रोज तुम्हाला सांगते, ते मार्ग दाखवतात. फक्त तो मार्ग बघण्याची, समजून घेण्याची क्षमता पाहिजे. क्षमता हा शब्द चुकीचा आहे, क्षमता सगळ्यांमध्ये असते, पण ते तुम्ही पाहिलं पाहिजे. अतिशय सुंदर, अप्रतिम वाक्य, अप्रतिम वाक्य. गोष्ट घडवून आणण्याची शक्ती माझ्यात आहे आणि मला माझ्या स्वप्नांचा पाठलाग करावा लागणार आहे ती पूर्ण करण्यासाठी. हे एक वाक्य बोला की माझ्यात ती ताकद आहे. खूप साधे सिंपल वाक्य आहे. माझी स्वप्न पूर्ण करण्यासाठी मला कृती करावी लागणार आहे, त्या रस्त्याने मला जावं लागणार आहे आणि ती शक्ती, ती ताकद माझ्यामध्ये आहे. अतिशय सुंदर वाक्य. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमधून, माझ्या प्रत्येक वाक्यातून तुम्हा तुमच्यापर्यंत सकारात्मक ऊर्जा पोहोचवण्याचा प्रयत्न करत असते. ती ऊर्जा तुमच्यापर्यंत पोहोचत असेल, ती तुम्ही ग्रहण करत असाल, आचरणात आणत असाल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला, माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय जय सियाराम, जय श्रीराम, जय जय राधे कृष्ण, जय श्री कृष्ण. जगदंब जगदंब जगदंब. स्वामी ओम.